Bharatiya Janata party, R P I व मित्रपक्ष लोकसेवा आघाडी कोल्हे गटाच्या वतीने कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासह जवळपास बारा प्रभागामधील एकवीस जागांसाठी उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली असून त्यामध्ये अनेक जुन्या लोकांचा पत्ता कट करत अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. नगराध्यक्ष पदासाठी पराग संधान यांच्या नावाची घोषणा करण्यात आली असून मंगळवारी संध्याकाळी कलश मंगल कार्यालय येथे मंगळवारी संध्याकाळी कलश मंगल कार्यालय येथे झालेल्या कार्यक्रमात ही घोषणा करण्यात आली आहे. यावेळी माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी उमेदवारांना माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते तसेच पार्लमेंटरी बोर्डमधील सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारीचं पत्र देण्यात आलं आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील एक, चार मधील एक आणि पाच मधील एक तसेच प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि चौदा मधील दोन्ही जागांसाठी उमेदवारांची घोषणा झालेली नाही. जाहीर झालेल्या उमेदवारांची नावे पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक एक मध्ये दीपा गिरमे, वैभव आढाव. प्रभाग क्रमांक दोन मध्ये राहुल खरात, स्वाती जपे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये जनार्दन कदम. प्रभाग क्रमांक चार मध्ये दीपाली उदावंत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये वैशाली वाजे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये पद्मावती बागुल, विक्रमादित्य सातभाई. प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रसाद आढाव, सोनल अजमेरे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये मनीषा पगारे, फरदीन कुरेशी. नऊ मध्ये जितेंद्र रणशूर, विजया देवकर. दहा मध्ये रवींद्र कतले, वृषाली आढाव. तेरा मध्ये स्वप्नील मंजूळ, निलोफर पठाण आणि पंधरा मध्ये सुरेखा राक्षे, अनिल आव्हाड या नावांची घोषणा करण्यात आली आहे.
निश्चितपणाने एक परिवर्तनाची लाट संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी उफळलेली आहे आणि म्हणून अनेकांची मागणी होती की त्या ठिकाणी चांगल्या प्रतिमाचे आणि चांगले युवक किंवा नवीन चेहरे दिले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण पार्लिमेंटरी बोर्डाने त्या ठिकाणी आज तीस पैकी एकवीस जागा जाहीर केलेल्या आहेत. काही जागांचा तिढा किंवा चर्चा किंवा विचारविनिमय अजून चालू आहे. ते झाल्यावर आज उद्यामध्ये त्याही जागांचे घोषणा आम्ही करणार आहोत.
खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर नगराध्यक्ष पदासाठी अनेक जण इच्छुक होते. कसं समीकरण जुळवून आणणं, एका नावावरती शिक्कामोर्तब करणं हे तारेवरची कसरत होती. कशा पद्धतीने जुळवून आणलं?
नाही, जरी तारेवरची कसरत असली तरी सगळे नगर अध्यक्षासाठी जे जे काही इंटरव्ह्यू आमच्याकडे देऊन गेले होते त्या सगळ्यांनी एकमताने सांगितलं होतं की या ठिकाणी परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शहर विकासासाठी, भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी आपल्याला या ठिकाणी आम्हाला आम्हापैकी कोणालाही दिलं तरी आमची काही त्या ठिकाणी म्हणणं नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यावर काही तारेवरची कसरत झाली नाही. सर्वानुमते आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, त्याचप्रमाणे मित्रपक्ष, सहकारी कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर अशा सगळ्यांचा अभिप्राय घेऊन आणि आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडलेले आहे.
भारतीय जनता पार्टी, आरपीआय व मित्र पक्ष, कोणकोणते पक्ष तुमच्या सोबत आहे?
नाही, भारतीय जनता पार्टी अर्थातच आमचा त्या ठिकाणी पक्ष आहे. आरपीआय व लोकसेवा आघाडीचे काही शहर विकासासाठी पुढे आलेले सहकारी यांना आम्ही आमच्याबरोबर घेऊन त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय नगरपालिकेत देऊ इच्छितो.
महाविकास आघाडीतील काही चेहरे या ठिकाणी तुम्ही त्यांना देखील उमेदवारी जाहीर केली
नाही, आम्ही लोकसेवा आघाडीतील या ठिकाणी एक लोकसेवा आघाडी जी शहराच्या दृष्टिकोनातून गेली अनेक वर्ष काम करते, त्या लोकसेवा आघाडीबरोबर आम्ही आमच्याबरोबर समाविष्ट करून घेतलेला आहे. त्या लोकसेवा आघाडीच्या माध्यमातून काही चेहरे आले असतील, परंतु आमची युती ही लोकसेवा आघाडीबरोबर झालेली आहे. R P I, Bharatiya Janata party आणि लोकसेवा आघाडी असा हा आमचा एकत्रित येऊन आम्ही हा सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काही जुने चेहरे असतील किंवा जे इच्छुक असतील त्यांना उमेदवारी न मिळाल्याने नाराजीचा सूर पाहायला मिळतोय.
नाही, मा माझ्या मते काही नाराजी फारशी त्या ठिकाणी झालेली नाही, कारण की अतिशय लोकशाही पद्धतीने त्या प्रभागात असलेले आमचे कार्यकर्ते, तळागाळात करणारे धावपळीचे लोक अनेक ठिकाणी दोन दोन तीन तीन निवडून येणारे सक्षम उमेदवार होते, परंतु त्यांना आपापसात बसून त्या ठिकाणी आम्ही एकमत करायला लावलं आणि त्यांच्याच पातळीवर त्यांनी एकमत करून आमच्या पार्लमेंटरी बोर्डाला कळवलं. अर्थात एखाद दोन या ठिकाणी एक दोन गोष्टी घडल्या असतील तर त्यांची समजूत देखील येत्या कालखंडामध्ये आम्ही काढू याची आम्हाला खात्री आहे. कारण की प्रत्येकाचा हेतू एकच आहे की या ठिकाणी शहरामध्ये एक सक्षम, कार्यक्षम त्या ठिकाणी प्रशासन आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार झाला पाहिजे, हेच सगळ्यांचा हेतू आहे.
अजूनही नऊ जागांवरती उमेदवार जाहीर केलेले नाही.
ते आज किंवा उद्या सकाळपर्यंत त्या ठिकाणचा मतभेद, काही ठिकाणी कोणाची स्त्री टाकायची, कोणाचा पुरुष टाकायचा, किंवा समोरच्या उमेदवाराचं आव्हान घ्यायचं, किंवा अजूनही आमच्या मित्रपक्ष एकनाथ शिंदे गट, शिवसेना यांच्याबरोबर आमची काही प्रमाणात जर यायची तयारी त्यांची असेल तर त्याकरता आम्ही काही प्रभाग त्या ठिकाणी मागं ठेवलेले आहे. अर्थात त्यामध्ये अंतर्गत देखील आमचे काही चर्चा राहिलेली आहे, परंतु ती अंतिम टप्प्यात आहे. प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि अजून एक प्रभाग आहे, इथले माझ्या मते उमेदवारी घोषित करायचं राहिलेलं आहे.
कोणते मुद्दे आहे आणि विश्वास वाटतो?
अनेक मुद्दे खरं तर आहे. शहर विकासाच्या दृष्टिकोनातून रस्ते, वीज, पाणी, गटार यासही रोजगार, भ्रष्टाचारमुक्त कारभार, सक्षम प्रशासन असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि निश्चितपणाने काय वाटतं या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की परिवर्तन हे अटळ आहे आणि मोठ्या घवघवीत यश या आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी व मित्र पक्ष आणि लोकसेवा आघाडीला मिळाल्याशिवाय राहणार नाही याची मला आजच खात्री पटलेली आहे.
जागांवरती उमेदवारी देण्यात आलेली आहे, अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे, काय या बाबतीत आहे?
Bharatiya Janata party, R P I आणि मित्र पक्ष असं सगळ्यांचं मिळून सगळ्या जाती धर्माला समाजाला विश्वासात घेऊन आपण ज्या ज्या प्रभागामध्ये एक सामंजस्याने उमेदवार ठरवला त्या प्रभागांचं आज उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. कारण कालावधी थोडा असल्यामुळं उमेदवारी लवकर जाहीर करून उमेदवाराला जन जनतेशी मतदाराशी संपर्क साधण्यासाठी अवधी मिळायला हवा, वेळ मिळायला हवा, म्हणून आज हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काही प्रभागाची उमेदवारी आपण डिक्लेअर केली नाही, काय सांगता?
काही प्रभागांमध्ये थोडंसं इच्छुकांची संख्या जास्त आहे, काही मित्र पक्षाच्या अपेक्षा अशा या निमित्ताने काही प्रभागांमधल्या चर्चा बाकी असल्यामुळे थोडी उमेदवारी उद्यापर्यंत डिक्लेअर होईल.
काही खुशी काही गम पाहायला मिळतोय सध्या. या ठिकाणी अनेक इच्छुक होते एका जागेसाठी, कुणाला उमेदवारी मिळाली, कुणाला नाही मिळाली, काही खुशी काही
आठ नऊ वर्षानंतर जवळजवळ नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत आणि इच्छुकांची संख्या थोडी जास्त आहे, त्यामुळे निश्चितच थोडं कभी खुशी कभी काही ठिकाणी गम असं होऊ शकतं, पण तरी सुद्धा होता होईल तो इच्छुक जे होते उमेदवार त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने माघार घेऊन एकमताने सगळ्यांनी उमेदवार ठरवलेला आहे आणि मग ज्या प्रभागामध्ये अशा पद्धतीने उमेदवारी मिळाली तिथली उमेदवारी आपण डिक्लेअर.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.